महाराणी धैर्यधारा फक्त तिच्या सौंदर्यासाठीच नव्हे, तर तिच्या विचारशीलतेसाठी आणि निर्भीड निर्णयक्षमतेसाठी प्रसिद्ध होती. महाराणी दररोज आपल्या प्रजेसाठी दरबारात बसत असे. एके दिवशी राजसभेत एक मोठा वाद सुरू झाला. दोन शेतकरी त्यांच्या जमिनीवरून वाद घालत होते. या वादामुळे गावातील वातावरण तंग झाले होते. शेतकरी मोठ्या आवेशाने आपापली बाजू मांडत होते.
महाराणी साहेब, ही जमीन माझ्या मेहनतीने फुलवलेली आहे. मी तिच्यावर कित्येक वर्ष कष्ट केले आहेत. ती माझी आहे.
महाराणी, ही जमीन माझ्या पूर्वजांनी मला दिली आहे. ती आमच्या घराण्याचीच मालकी आहे. त्याने वर्षानुवर्षे तिचा उपयोग केला तरी ती जमीन माझी आहे.
सेनापती, तुम्ही शेताजवळच्या गावकऱ्यांना शेताजवळ घेऊन या. जे या जमिनीबाबत माहिती देऊ शकतील त्यांच्याकडून मी साक्ष घेईन.
हो महाराणी, आम्ही त्वरित त्यांना शेतावर घेऊन येतो.
महाराणी, पहिला शेतकरी खूप मेहनती आहे. त्याने ही जमीन वर्षानुवर्षे कसली आहे.
महाराणी, ही जमीन खरोखरच दुसऱ्या शेतकऱ्याच्या घराण्याची आहे. पण त्याने तिची काळजी घेतली नाही.
तुमचं प्रत्येकाचं म्हणणं मी नीट समजून घेतलं आहे. आता योग्य न्याय करायला हवा.
महाराणी आपल्या सिंहासनावर विराजमान झाली आणि साक्षी व पुरावे लक्षात घेऊन न्यायनिवाडा दिला.
शेतकरी बंधूंनो, मी दोन्ही बाजूंचं म्हणणं नीट ऐकलं आणि गावकऱ्यांच्या साक्षी बारकाईने तपासल्या. निर्णय असा आहे की ही जमीन मूळतः दुसऱ्या शेतकऱ्याची आहे, पण पहिल्या शेतकऱ्याने तिच्यावर वर्षानुवर्षे मेहनत करून तिला फुलवलं आहे. म्हणून मी ठरवले आहे की ही जमीन दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावर राहील, पण पहिल्या शेतकऱ्याला त्या जमिनीवर शेती करण्याचा कायमस्वरूपी हक्क असेल. तुमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आणि सन्मान असला पाहिजे.
शेवटी दोन्ही शेतकऱ्यांनी महाराणीच्या न्यायाला मान दिला आणि एकमेकांना हात मिळवला. राजदरबारात हर्ष आणि समाधानाचे वातावरण तयार झाले. महाराणीने सगळ्यांकडे पाहून हलकेच हसले. तिच्या चेहऱ्यावर समाधानाचे तेज होते.